हॅलो नमस्कार. मी आज बनवणार आहे हे भरली मिरची म्हणा किंवा रांधलेली मिरची म्हणा किंवा शिजवलेली म्हणा किंवा उकडलेली मिरची म्हणा, ही अशी मिरची आहे, ही अशी मिरची आहे. ह्या मधून ह्याला उभी चीर मारून घ्यायची. हे बघा, बघू शकता तुम्ही, अशी चीर मारून घ्यायची मधून. त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, हे धना पावडर आहे, हे जिरा पावडर, हे चवीनुसार मीठ, हे शेंगदाण्याचं कूट, हे सुकं खोबरं आहे, हे आलं लसणाची पेस्ट, हळद, हे गरम मसाला, हे धना पावडर आहे. बघू शकता तुम्ही. हे बघा, हे हे असं मधून मिरची चीर मारून घ्यायची. हे बघा, हे असे सगळ्या मिरच्या मी असे ह्या पद्धतीने चिरून घेते. हे बघा, बघू शकता तुम्ही.
मूलवाद.
हे मिरची खायला चवीला खूप चांगली लागते, तिखट जास्ती तिखट नसते, मस्त लागते ही मसाला मिरची. हे बघा, हे सगळं ह्या पद्धतीनं असं माझी मिरची चिरून झाली आहे. आणि आता कसं आहे, आपण ह्याला सगळं मसाला घालून आता मसाला भरून घेऊया आपण त्याच्यामध्ये मस्त. हे बघा, असं व्यवस्थित घालून, जरा सुकं वाटत असेल तर पाण्याचा हपका द्यायचा. मी पाण्याचा हपका दिलेला नाही का नाही, आलं लसणाची पेस्ट ओली होती त्याच्यामुळं ना मी असंच हे करून घेतलं आहे. हे बघा, हे बघा, बघू शकता तुम्ही. आता ह्याच्यामध्ये ना असं सगळं हे बघा भरून घ्यायचं पूर्ण, असं मस्त व्यवस्थित भरलं ना मिरची टेस्ट पण लागते, चव लागते. मुळात म्हणजे मिरची तिखट नसते, खायला अप्रतिम लागते, भारी.
हे बघा, बघू शकता असं हे सगळे मी असं ह्याच पद्धतीनं भरून घेते. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, सगळं असं ह्या पद्धतीनं मी मिक्स करून घेतलं आहे. मग ते भर सगळीमध्ये मिक्स म्हणण्यापेक्षा हे सगळं भरून घेतलं आहे. हे मी चिरले होते ना मिरची, त्याच्यामध्ये सगळं व्यवस्थित मसाला भरून घेतला. म्हणजे कसं त्याच्यामध्ये लागला पाहिजे, मुरला पाहिजे. जरा तर तिखट पण असलं ना तरी तिखटपणा मोडला पाहिजे, त्याच्यामुळं तिखट तरी नसती बा मिरची, तरी पण मी मसाला भरला आहे त्याच्यामध्ये मस्तपैकी. मी आता गॅसवरती कढई ठेवलं, कढई गरम झालं आहे, तेल टाकून घेते. तेल कसं तुमच्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. मी तर दोन पळ्या तेल टाकले, गरम झाले, मी मोहरी टाकून घेते. हे बघा, मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडली की लगेच जिरे पण टाकून घेऊया. आता ह्या मिरची टाकून घेऊया. हे बघू शकता तुम्ही, हे बघा असं मस्त तेलात परतून घ्यायचं ह्याला अगोदर चांगलं. हे आंबटपणा येण्यासाठी मी लिंबू पिळून घेते. हे बघा, बघू शकता तुम्ही, असं आंबटपणा असलं ना चवीला खूपच छान लागते. आता ह्याला एक दोन मिनटं झाकण लावून वाफवून घेऊया. चला तर मग झाकण काढून बघूया. हे बघा, बघू शकता तुम्ही, चांगली मिरची मस्त परतली. आता जरा मऊ झाली ना तेलामध्ये, मग लवकर शिजते शिजायला. हे बघा, मी ह्याच्यामध्ये ता ताक ओतून घेते. ह्याच्याऐवजी तुम्ही पाणी ओतून घेतलं तरी सुद्धा चालतंय. मी माझ्याकडे दही होती त्याचं मी केले ताक करून ताक टाकते. हे बघा, बघू शकता तुम्ही.
हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त सुंदर सुरेख कलर आलाय. एकच नंबर झाली आपली मिरची. अजून एक दोन मिनिट ह्याला झाकण लावून शिजू देऊया. हे बघा, असं झाकण लावायचं एक दोन मिनटं. बघूया आपण झाकण काढून. हे बघा, आता आपल्या मिरच्या शिजून तयार आहे ते खाण्यासाठी. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि आजची रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर खाण्यासाठी तयार आहे, आपण साईडला काढूया, याला गॅस बंद करूया. एकच नंबर झाली आहे मिरची. हे बघा, बघू शकता तुम्ही कशी मस्त झाली मिरची. एकच नंबर आहे खाण्यासाठी. या जेवण करायला, जेवण करू.